नमस्कार, मी ऋषी देसाई. राहुल गांधींचा आजचा पुण्यातील दौरा चांगलाच गाजला. राहुल गांधींनी आज पुण्यात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना राहुल गांधी हे काहीसे अडचणीत आले. राजकारणातील निवृत्तीचं वय काय असावं असा प्रश्न विचारल्यावर राहुल गांधींनी साठ वर्ष निवृत्तीचं वय सांगून टाकलं. मात्र हेच राहुल गांधी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी उमेदवारी न मिळाल्यावर टीका करतायत. पाहूयात हा रिपोर्ट.
काय म्हणाले राजकारण्यांच्या निवृत्तीवर राहुल?
That make me uncomfortable. Problem is,
किती असावं राजकारण्यांच्या निवृत्तीचं वय? राहुल गांधींचा राजकारण्यांच्या निवृत्तीवर काय आहे प्रस्ताव? काँग्रेसमध्ये किती आहेत ज्येष्ठ नेते? राहुल गांधी मोदींवर प्रेम करतात. राहुलकडनं प्रेमाची तर मोदींकडनं तिरस्काराची भाषा. काय म्हणाले राहुल गांधी प्रियंका गांधींविषयी? राहुल गांधींचा पुण्यातील दौरा चांगलाच गाजला. विद्यार्थ्यांसोबत राहुल गांधी यांनी थेट संवाद साधलाय. मात्र विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नामुळे त्यांची अडचण झाल्याचं पाहायला मिळालं. राहुल गांधी यांना एका विद्यार्थ्यांनी राजकारणाच्या निवृत्तीचा वेळ विचारला. त्यावेळी राहुल गांधी यांनी त्या विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना राजकारणाच्या निवृत्तीच्या वयाविषयी मोठं विधान केलं. राजकारण्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष व्हायला हवं असं मत राहुल गांधी यांनी व्यक्त केलं. त्यामुळे राहुल गांधी यांनी देशातील राजकारण्यांच्या निवृत्तीचं वय हे साठ वर्ष असल्याचं मत व्यक्त केलं.
Why there is no retirement age for the politician?
there should be retirement age. There, there should be retirement age for politicians. What do you think the age should be? कितने साल की होनी चाहिए एज? हाँ? sixty? I agree with you. sixty is a good age for politicians to retire.
Rahul Gandhi यांनी नेत्यांच्या राजकारणातील निवृत्तीचं वय साठ वर्ष हवं असं विधान तर केलंय, मात्र त्यांच्या या विधानामुळे काँग्रेसमधील ज्येष्ठ नेत्यांची मोठी अडी शक्यता आहे. कारण सध्या काँग्रेसमध्ये अनेक ज्येष्ठ नेते हे विविध पदांवर कार्यरत आहेत, तर काँग्रेसनं लोकसभेसाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ गायकवाड यांना काँग्रेसनं लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. एकनाथ गायकवाड यांचं वय एकोणऐंशी वर्ष आहे. सोलापूरमधनं काँग्रेसनं सत्याहत्तर वर्ष वय असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनाही काँग्रेसनं लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यांचं वय शहात्तर वर्ष आहे. काँग्रेसनं भोपाळमधनं दिग्विजय सिंग यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. दिग्विजय सिंग यांचं वय बहात्तर वर्ष आहे. तर पवन कुमार बन्सल यांनाही काँग्रेसनं चंदीगडमधनं मैदानात उतरवलंय. त्यांचं वय सत्तर वर्ष आहे. काँग्रेसच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांचं वय सत्तरच्या वर आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या निवृत्तीच्या वयामुळे या सर्व ज्येष्ठ नेत्यांना मोठा धक्का बसलाय. राहुल गांधी यांनी पुण्यातील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना मोदींचा तिरस्कार करत नाही तर त्यांच्यावर प्रेम करत असल्याचं सांगितलंय. मोदींवर प्रेम करत असल्याचं राहुल यांनी सांगितल्यावर विद्यार्थ्यांनी मोदी मोदीच्या घोषणा दिल्या. मोदींवर मी नेहमी प्रेम केलंय, मात्र मोदींनी माझ्यावर खालच्या भाषेत टीका केल्याचं यावेळी राहुल गांधी म्हणाले.
Look, I love Mister Narendra Modi. No, no, I do. I genuinely, I genuinely, I genuinely have no hatred towards the man at all.
Viral ho gaya.
I have no anger.
Simmer down, he's saying something, yes.
संसदेत तर राहुल गांधी यांनी मोदींची गळाभेट घेऊन त्यांच्यावर प्रेम करत असल्याचं दाखवून दिलंय. राहुल गांधी मोदींवर टीका न करता लोकांच्या भावनेला हात घालतात. संसदेतील राहुल यांनी मोदींची घेतलेली गळाभेट खूपच गाजली. राहुल गांधी एकीकडे मोदींवर प्रेम करत असल्याचं सांगतात, तर दुसरीकडे मोदी मात्र राहुल गांधी यांच्यावर साहेबजादे अशी टीका करतात. एवढंच नाही तर राहुल गांधींवर मोदी यांनी सौदागर अशी टीका संसदेत केली होती.
यह देश संविधान के अनुसार चलेगा कि शहजादे की इच्छा के अनुसार चलेगा. ये परिवार शाही, ये शहजादे न सिर्फ प्रधानमंत्री की पगड़ी उछाल रहे हैं, भारत के संविधान का अपमान कर रहे हैं, भारत की संसद का अपमान कर रहे हैं, भारत के लोकतंत्र का अपमान कर रहे हैं.
राहुल गांधी यांना एका विद्यार्थिनीनं प्रियांकाविषयी प्रश्न विचारला. प्रियांका आणि मी मित्र असल्याचं राहुल गांधी म्हणाले. प्रियांकानं गेल्या वर्षी बांधलेली राखी अजूनही आपल्या हातात असल्याचं राहुल गांधी म्हणाले.
Um, Rahul, do you celebrate Raksha Bandhan with Priyanka?
Yeah.
Yeah? Is it, is it a sweet, like the whole...
I have a, I have a very, I think, uncommon rule. I wear my Rakhi until it breaks. No, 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 no.
I thought he was giving me a high five, I'm sorry.
No, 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 I'm showing it to you.
<laughs>
See, there it is.
But you enjoyed the high five. <laughs>
You can give me a high five too. So I, I don't let, I don't take off my Rakhi. I keep it and it's there. I think it'll stay there till next Raksha Bandhan at least.
Priyanka Gandhi आणि राहुल गांधी यांच्यात राजकीय मतभेद होतात का या प्रश्नालाही राहुल यांनी उत्तर दिलं. तसंच दोघांमध्ये कोणत्याही गोष्टीमुळे मतभेद होत नसल्याचं राहुल गांधी म्हणाले.
My sisters, she's my best friend. As she wrote yesterday, she's my best friend. And we've been through life together. So we are, we are very close.
And I feel like politics cannot be devoid of...
काही दिवसांपूर्वी प्रियांका गांधी यांना राहुल यांच्याविषयी विचारलं असता त्यांनी मात्र राहुल गांधी यांनी सुद्धा राहुल आणि मी चांगले मित्र असल्याचं उत्तर दिलं. एवढंच नाही तर राहुल गांधी खूप लढवय्या आणि मेहनत घेणारा नेता असल्याचं कौतुकही प्रियांका यांनी केलं.
राहुल गांधी यांनी पुण्यात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना राजकारण्यांचं निवृत्तीचं वय सांगितलं. भाजपनं या आधीच राजकारणातील निवृत्तीचं वय पंच्याहत्तर करून अनेक ज्येष्ठ नेत्यांना भाजपातनं घरी बसवलंय. त्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांनी नेत्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष असल्याचं मत व्यक्त केलं. त्यामुळे भाजपपेक्षा काँग्रेसच्या नेत्यांचं निवृत्तीचं वय पंधरा वर्ष कमी आहे. राहुल गांधी यांनी राजकारणाच्या निवृत्तीचं वय काँग्रेसमध्ये साठ वर्ष केल्यास काँग्रेसमधील दिग्गज नेत्यांना घरी बसवावं लागेल. त्यामुळे काँग्रेसमधील ज्येष्ठ नेत्यांच्या मनात राहुल गांधींच्या विधानामुळे धडकी भरली आहे एवढं मात्र नक्की. Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
Rahul Gandhi यांच्या पुण्यातील दौऱ्यात अनेक चुका झाल्याचं आता समोर येत आहे. राहुल गांधी यांनी विद्यार्थ्यांना विचारलेल्या प्रश्नाला त्यांना नीट उत्तर देता आलं नाही, तर मोदी देता त्याप्रमाणे प्रश्नांची उत्तरही त्यांना देता आली नाही. एवढंच नाही तर कार्यक्रमात या नियोजनाचा अभाव जाणवला. पाहूयात कशी होती राहुल यांचा विद्यार्थ्यांशी संवाद या रिपोर्टमधून.
राहुल गांधींच्या पुणे दौऱ्यात चुका, प्रश्न विचारल्यावर राहुल बुचकळ्यात. मोदींचा स्थानिक भाषेतनं संवाद, राहुलचा मात्र इंग्रजीतनं. मीडिया मॅनेजमेंट अयशस्वी. मोदींचा प्रत्येक सेकंदाचा हिशोब, राहुलचा मात्र वेळ वाया. राहुल गांधींच्या भाषणात मोदी मोदींचे नारे. राहुल गांधी यांच्या पुणे दौऱ्यानं अनेक प्रश्न निर्माण केले, कारण राहुल गांधींच्या पुणे दौऱ्यात त्यांनी सुरुवातीपासूनच इंग्रजीत भाषण केलं. अनेक विद्यार्थ्यांनी राहुल यांच्याशी संवाद इंग्रजीतनं साधला. त्यांच्या प्रश्नांची उत्तरं राहुल गांधी यांनीही इंग्रजीतनं दिली. मात्र काही विद्यार्थ्यांनी त्यांना हिंदीतनं प्रश्न विचारले, त्यांनाही राहुल गांधी यांनी इंग्रजीतनं उत्तरं दिली.
No hatred towards man at all.
त्यामुळे राहुल गांधी यांनी स्थानिक भाषेतनं किंवा हिंदीतनं संवाद साधण्याची गरज असताना त्यांनी मात्र इंग्रजीतनं विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला उत्तरं दिली.
I have no anger.
त्यामुळे राहुल गांधी यांच्याकडे प्रसंग हाताळण्याचं कौशल्य नसल्याची चर्चा होते. आता तुम्हीच पहा, या विद्यार्थिनीनं राहुल गांधी यांना हिंदीतनं प्रियांका गांधीविषयी प्रश्न विचारला, मात्र त्याचं उत्तर राहुल गांधींनी इंग्रजीतनं दिलंय.
Why is the Prime Minister here standing in this Why is, why is your time?
हर घर में भाई बहन के रिश्तों के बीच अ, मस्ती मजाक या लड़ाई झगड़े होते रहते हैं। तो अभी प्रियंका मैम भी पॉलिटिक्स में एंटर कर चुकी है, तो अब आप दोनों के बीच में किस चीज को लेके झगड़े या आर्ग्यूमेंट्स होते हैं?
Since I was small, I have been through a lot of violence. My grandmother was killed, my father was killed, and my sister was my friend throughout that journey. And so my sister and me understand each other very well.
मोदी मात्र ज्या भागात दौरा करतात त्या भागातील स्थानिक भाषेत लोकांशी संवाद साधतात. स्थानिक भाषेत संवाद साधल्यानं लोकांना मोदींविषयी आपुलकीची भावना निर्माण होते.
Okay.
मात्र राहुल गांधी यांनी विद्यार्थ्यांशी इंग्रजीतनं संवाद साधला.
Anil Ambani was given thirty.
एवढंच नाही तर राहुल गांधी यांनी मोदींवर प्रेम करत असल्याचं विधान पुण्यात केलं. त्यानंतर मात्र त्यांच्या सभेत मोदी मोदींच्या घोषणा देण्यात आल्या. राहुल यांच्या सभेत इतर अनेकदा मोदींच्या घोषणा देण्यात आल्या होत्या.
I have no anger, but
मोदींच्या सभेत मात्र केवळ मोदींच्याच घोषणा देण्यात येतात.
I have no anger towards
Rahul गांधींच्या एकूणच या सभेत आता चुका झाल्याचं समोर येते, कारण मीडिया मॅनेजमेंट आणि या सगळ्यात जो महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे राहुल गांधी अजूनही शिकतायत, पण आता ही वेळ नाहीये की तुम्ही शिकतायत हे सांगायची.
एवढंच नाही तर पुण्यातील राहुल गांधी यांचा विद्यार्थ्यांशी संवाद साधताना नियोजन नसल्याचं दिसतंय. राहुल गांधी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना मीडिया मॅनेजमेंटचा अभाव असल्याचं दिसलंय. एवढंच नाही तर एका विद्यार्थिनीनं राहुल यांना रोजगाराविषयी प्रश्न विचारला, मात्र तो प्रश्न राहुल यांना नीट कळलाच नाही. त्यामुळे त्यांनी पुन्हा विद्यार्थिनीला काय नेमकं काय होता असं विचारलं. दुसरीकडे मोदींना कोणताही प्रश्न विचारल्यानंतर ते तात्काळ उत्तर देतात. मोदी प्रश्नाला अचूक आणि योग्य उत्तर देतात. त्यामुळे राहुल गांधींनी विद्यार्थ्यांशी साधलेला संवाद मोदींच्या संवादासमोर तितकासा प्रभावी ठरत नसल्याचं दिसतंय.
What is your plan that what you have what you have thought and how to address this issue?
how to address the fact that our education system is producing large numbers of engineers and doctors.
सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मोदी त्यांच्या प्रचार सभांमध्ये आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधताना प्रत्येक मिनिट आणि सेकंदाचा हिशोब ठेवतात. मात्र राहुल गांधींनी पुण्यातील सभेत दोन ते अडीच तास विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघण्यात घालवला. एवढंच नाही तर राहुल गांधी यांना विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारल्यानंतर त्या संबंधित विद्यार्थ्यांना शोधण्यातच वेळ जात होता. प्रश्न विचारणारा विद्यार्थी आहे तरी कुठे हे शोधावं लागत होतं. त्यानंतर त्यांचा आणि विद्यार्थ्यांचा संवाद होत होता. मोदींच्या सभेत मात्र सर्व कार्यक्रमाचं नियोजन असतं. कोण कधी प्रश्न विचारणार हे ठरलेलं असतं. नेमका प्रश्न विचारणाऱ्या विद्यार्थ्यांशी मोदी थेट संवाद साधतात. मोदींच्या सभेत योग्य नियोजन असतं, तर राहुल यांच्या सभेत नियोजनाचा अभाव जाणवत होता. त्यामुळे म्हणावी तशी गर्दी राहुल यांच्या सभेत दिसली नाही.
नियोजनाचा अभाव आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधताना येणारी अडचण यामुळे राहुल गांधी यांचा पुणे दौरा किती यशस्वी झाला असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय. राहुल यांच्या पुणे दौऱ्याचा मतदारांवर किती परिणाम होईल हाही प्रश्नच आहे. मात्र राहुल गांधींनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना अनेक उणीवा त्यातनं समोर आल्या. कार्यक्रम नियोजनापासून तर त्यांच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना झालेल्या उणीवा यातनं प्रकर्षानं पुढे आल्या. त्यामुळे राहुल गांधी यांनी पुणे दौऱ्यात झालेल्या चुका सुधारून पुन्हा अशा चुका होणार नाही याची काळजी घेण्याची अत्यंत गरज आहे. Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
Rahul Gandhi यांनी पुण्यातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या संवादानंतर विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी पुण्यात येऊन आज तरुणांशी संवाद साधलेला आहे. हे तरुण आता आपल्या सोबत आहेत ज्यांनी थेट राहुल गांधींना प्रश्न विचारले होते. काय नेमकं तुम्ही प्रश्न विचारला होता, काय सांग
माझं नाव कृपाली जाधव आहे. माझा त्यांच्याशी प्रश्न पर्सनल लाईफबद्दल होता की जसं भाऊ बहिणींमध्ये मतभेद येत राहतात, भांडणं होत राहतात, मस्ती मजाक चालत राहतं, तर माझा त्यांच्याशी प्रश्न होता की आता प्रियंका मॅमनी पॉलिटिक्समध्ये एंटर केला आहे, तर आता त्या दोघांमध्ये कोणत्या बाबतीला घेऊन मतभेद होतात, तो माझा प्रश्न होता. आणि त्याला जे त्यांनी उत्तर दिलं की कधी कधी जर अशा काही गोष्टी आल्या तर कधी ते बॅकआउट करून घेतात किंवा कधी प्रियंका मॅम बॅकआउट करून घेतात, पण दोघं एकमेकाला सोबत घेऊन चालतात. हा मला खूप सॅटिस्फाईंग प्रश्न वाटला, उत्तर वाटलं.
तू थेट संवाद साधला त्यांच्याशी किंवा त्यांच्याशी बोलला किंवा त्यांना स्वतः तुला अनुभवता आलं, बघता आलं, काय?
नक्कीच आजपर्यंत म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये राहुल गांधीजींच्या मनामध्ये काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण आज ते थेट विद्यार्थ्यांमध्ये आले आणि त्यांनी लोकांसमोर जाऊन आश्वासनांचा बाजार मांडण्याच्या त्या धन्यतेपेक्षा सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची जी भूमिका आहे त्यांची, ते त्यांचं खरं मत जे आहे ते आज विद्यार्थ्यांना अनुभवता आलं आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आज खऱ्या अर्थानं राहुल गांधी यांचं प्रतिमा जी आहे ती उजळलेली आहे, ते आज आपण पाहू शकतो.
निश्चितच काय वाटतं की राहुल गांधींबद्दल जी प्रतिमा होती राजकारणातली वेगळी प्रतिमा, आता थेट त्यांच्याशी संवाद साधून राहुल गांधींनी अनेक मुद्द्यांना खरं तर हात घातला, बेरोजगारी असू दे किंवा राजकारणातील निवृत्तीचं वय असू दे, काय वाटलं तुला राजकार राहुल गांधीशी संवाद साधून?
सगळ्यात पहिल्यांदा असं सांगेल की जो काही मीडिया ट्रोल करत होता की पप्पू म्हणून त्यांची एक विरोधी गटाने त्यांची जी इमेज तयार केली होती, त्यांचं इंटेलिजन्स वगैरे त्यांच्यामध्ये जी सकारात्मकता आहे ती बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु असं म्हणतात की सत्य हे लपत नाही जास्त दिवस, ते आज आम्हाला त्यांच्याशी संवाद साधून खूप चांगल्या पद्धतीनं अनुभवायला आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही दिवसापूर्वीच काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा जाहीर झालेला आहे, तर त्याच्यामध्ये युवक आणि शेतकऱ्यांवरती खूप जास्त भर दिलेला आहे. तर युवकांमध्ये जाऊन फक्त ते अजेंडा म्हणून त्यांनी तात्पुरती ती गोष्ट ठेवली नाही, तर ते खरंच त्या पद्धतीनं युवकांमध्ये येत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत.
काय वाटलं की आज राहुल गांधींना पर्सनली भेटून?
राहुल गांधींचं एक वेगळी पर्सनॅलिटी जी आपण ॲक्च्युली समोर आली, कारण आपण टीव्हीवरती बघतो, सोशल मीडियावरती फॉलो करतो, तेव्हा फक्त पॉलिटिक्स आणि पॉलिटिकल सगळे इश्यूज फक्त असतात, पण आता कसं आहे, त्यांचे ॲक्च्युली व्ह्यूज काय आहेत, त्यांनी मॅनिफेस्टो जो पब्लिश केला होता तीन दिवसापूर्वी त्याबद्दलचे त्यांनी खूप काही एक्सप्लेनेशन्स आणि क्लॅरिफिकेशन्स दिले. त्यांचं फॅमिली लाईफ कसं असेल, त्यांनी त्यांच्या आजींचं, वडिलांचं, तेव्हा आजींचं आणि त्यांचं कसं नातं होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितल्या. त्यामुळे एक खूप आपुलकी अशी म्हणतो आपण ही निर्माण झाल्यासारखी वाटते.
निश्चितच आपुलकी निर्माण झाल्याचं वाटतं, कारण की ज्या पद्धतीने राहुल गांधींनी जे काही मुद्दे या युवा संसदात किंवा या तरुणांशी संवाद साधताना मांडलेली होती, त्यामुळे कुठेतरी जे काही प्रश्न होते, जे काही तरुणांचे प्रश्न होती, त्याला कुठेतरी एकूण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन हे सर्व तरुण प्रभावित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
Congress अध्यक्ष राहुल गांधी यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षात जवळपास अडुसष्ट टक्के म्हणजेच तब्बल सहा कोटींची वाढ झाली आहे. केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करताना त्यांनी ही माहिती दिली. दोन हजार चौदा साली राहुल गांधींची संपत्ती नऊ कोटी चार लाख इतकी होती, तर आता त्यांची संपत्ती ही पंधरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख इतकी झाली आहे. गुरुवारी केरळच्या वायनाड मतदारसंघातून राहुल गांधी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, त्यावेळी त्यांनी ही माहिती सादर केली. राहुल गांधींची एकूण संपत्ती बघा, दोन हजार एकोणीस पंधरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, त्यातली चल संपत्ती आहे पाच कोटी ऐंशी लाख, चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम, दिल्लीत एक कोटी बत्तीस लाखाचं फार्म हाऊस, दोन लाख एक्याण्णव हजाराचं सोनं, बहात्तर लाख रुपयाचं कर्ज. दोन हजार चौदा मध्ये एकूण संपत्ती होती नऊ कोटी चार लाख. दरम्यान पाच वर्षात राहुल गांधींच्या संपत्तीत अडुसष्ट टक्के वाढ झाली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.